रोहित काफरेचा बळी ज्या ठिकाणी बिबट्याने घेतला तोच हा परिसर आहे. म्हणजे इथून अगदी काही मीटर अंतरावर आहे. इथे कालही कांद्याचं रोप उपटण्याचं काम चालू होतं, आजही कांद्याचं रोप उपटण्याचं काम चालू आहे. हा सगळा आक्रोश ह्या ताईंनी पाहिलेला आहे. आता ज्या ठिकाणी ते कांद्याचं रोप उपटतायत त्याच्या पहा पूर्वेला पश्चिमेला सगळीकडनं बघा, सगळीकडनं म्हणजे एका बाजूनी मका आहे, पश्चिमेला ऊस आहे, दक्षिणेला ऊस आहे, उत्तरेला ऊस आहे, सगळ्याच दिशेने धोकादायक वातावरण आहे. शेतकऱ्याला शेतामध्ये काम केल्याशिवाय पर्याय नाही. जर शेतामध्ये काम केलं नाही तर जगायचं कसं, कुटुंबातील कच्ची बच्ची कशी जगवायची असा प्रश्न आहे. या पारगाव परिसरामध्ये बिबट्याची दहशत मोठी आहे. वन खात्याने आता भरपूर पिंजरे लावले, ट्रॅप कॅमेरे लावले, यंत्रणा अलर्ट केली. म्हणजे तहान लागल्यावर विहीर खोदण्याचा प्रकार आहे, परंतु वन खात्याच्या कर्मचाऱ्यांच्या हातामध्ये काही नाही, शासनाने निर्णय घ्यायला हवे. ताई तुम्ही काय सांगाल? आता का-, कालची घटना अतिशय दुर्दैवी आहे. इथला तुम्ही आक्रोश पाहिला, लोक खूप होती, कसं पाहता?
अं, ते मुलाला नेलं ऊसामध्ये, ते पाणी अं, साईडला बसलं होतं झाडाखाली, पण त्या मुलाला नेल्यानंतर त्या बाईनी मस्त धावा केला, ते सोडवण्याचा प्रयत्न केला पण काही सोडवता आलं नाही. अं, प- वाघाने त्याला पूर्ण मानेला धरलं होतं, मग तो दगावला गेला.
आता ज्यावेळेस ती घटना घडली तुम्हाला इथे आवाज पण आला असेल, काय तुम्ही ते, तुम्ही तिकडे गेले होते?
हो, आवाज आला. नाही, आम्ही तिकडे नाही गेलो, आम्ही ते घर आहे ना तिकडे पळालो. अं, तो तोपर्यंत त्यांनी इथं गाडी लावलेली होती ना, इथं आणलं आणि त्या मुलाला घेऊन गेले. तोपर्यंत त्यांनी मान टाकलेली होती.
आता तुम्ही ज्या ठिकाणी ताई काम करताय हा सुद्धा इथं खड्डा आहे, चारही बाजूने ऊस आहे, मका आहे, धोकादायक क्षेत्र आहे, काय मागणी कराल?
धोकादायक सेफ्टी पाहिजेच ना, पण आता इथं काम केल्याशिवाय पर्याय नाही, शेतकऱ्याला काम करणं गरजेचंच आहे.
आता कालचा जो मुलगा होता, शेवटी बा प्रत्येकाचा जीव जीव असतो, परंतु हाच जर बाळ जुन्नर तालुक्यातला असतं जास्त उद्रेक उद्रेक झाला असता.
जीव हा जीव असतो. तर जास्तच अं, गर्दी झाली असती, उगाच ते गरीब लोकांचं हा उद्रेक झाला असता. ते गरीबाचं होतं म्हणून जास्त उद्रेक कुणी केला नाही. ते एखाद्या शेतकऱ्याचं किंवा जुन्नर तालुक्यातलं कुणाचं असतं तर जास्तच अं, हे झालं असतं.
काय तुम्ही काय मागणी कराल?
सगळ्यांनी श- ते वाघांचा बंदोबस्त केला पाहिजे. शेतकऱ्यांनी रोज काम करायला लागतं, आता त्यांचं गेलं आपलंही उद्या असं, म्हणजे एखाद्याचं गेलं तर त्यांनी हा आपल्यावर येऊ शकते ना वेळ.
आज त्यांच्या वेळ उद्या आपल्यावर येऊ शकते.
सगळ्यांनी अं, मिळून असं ब- हे केलं पाहिजे. आवाज.
तुमचं काय नाव आहे?
वर्षा हनुमंत शिंदे.
तुम्ही शेती करता, या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
हो, शेती करतो. शरददादा सोनवणे.
काय तुम्ही त्यांना ओळखता?
हो.
काय त्यांच्याकडे मागणी कराल?
त्यांनी अं, काहीतरी अं, मंत्रालयात अं, हे किंवा पाऊल उचलली पाहिजे शेतकऱ्यांच्या याच्यासाठी.
खासदार कोण आहेत?
अं, खासदार कोण? अमोल कोल्हे.
त्यांच्याकडे काय मागणी?
अमोल कोल्हे पण येतात, म्हणतात पिंजरे लावू, असं हे करू, पण काहीच कोणी करत नाही. अं, ग- जांबूतला तिकडं पिंपरखेडला झालं, जांबूतला झालं, माझी आजीच खाली जांबूतला ती, त्यांनी काहीच तो पावले उचलली नाही. आंदोलन कर हो, आजी होती.
तुमची आजी होती तेव्हा जाधव भागूबाई ना?
हा, भागूबाई जाधव होती, माझी आजी होती.
तिथे आम्ही गेलो, बातमी केली.
हो होते, तुम्ही होते.
अच्छा अच्छा.
हो, पाहिलेलं मी ते तुम्ही पण.
आता घटना वाढतायत, लोकप्रतिनिधी म्हणतायत आम्ही प्रयत्न करतो, सरकार म्हणते आमचे प्रयत्न चालू आहे, कुठंतरी टिंगल चालले असं वाटत नाही?
हो, टिंगल चालली आहे. अं, दहा दिवस आंदोलन करतात, रस्ता रोको करतात, परत आहे तसं होऊन जाते, कोण येत नाही परत. गणेश नाईक आले, ते बोलले का म्हणजे हे होईल, आम्ही पिंजरे लावू, शेळ्या आणून सोडू किंवा काय, कोणी काही करत नाही. परत वातावरण शांत होऊन जातं, पंधरा दिवसानंतर परत घटना घडायला सुरुवात होते.
तर वनमंत्री असं म्हणाले, बरं झालं तुम्ही विषय काढला, की बिबट्यांना पकडण्यासाठी आम्ही जंगलामध्ये शेळ्या सोडू.
शेळ्या सोडू, हा.
आता बिबट्या आहे ऊसामध्ये, शेळ्या सोडणार जंगलामध्ये, बिबट्या जाणार कसा?
हो, आणि जंगलामध्ये जंगलामध्ये आणि मग ते जाणार कसं, तेच ना प्रश्न, अं, जाणार कसं. आणि अं, ब- शेतकऱ्यांची मुलं अशी झाडाखाली बसवायलाच लागतात, अं, शेतकऱ्याला काम करायला लागते. आपलं पुढं तोंड झालं म्हणजे मुलं बा मागे बसलेली असतात, मग क- कितपर्यंत लक्ष ठेवणार ना माणूस काम करण्याकरता.
आता कालची जी घटना आहे, समजा तो पाण्याचा हंडा पुढच्या बाजूला असता, ते बाळ समोर असतं, घटना टळली असती.
हो, घटना टळली असती का किंवा पण तो वाघ दबा धरून बसलेलाच होता आणि अं, पुढं हंडा असला काही माणसाचं सारखं लक्ष नसतं तिथं, त्यामुळे ती घटना झालीच असती.
तुम्ही याच्या अगोदर बिबट्या पाहिला कधी?
हो, बिबट्या म्हणजे आम्ही रात्रीचं असं कुठं जाताना पाहतच असतो. अं, असं जायचं म्हटल्यावर ते रात्रीचं ते गाडी समोरून येत जात असतात बिबटे.
शेतामध्ये तर काम करता भीती वाटत नाही का?
भीती मस्त वाटते, पण काम केलं पाहिजे, अवघड चालू आहे, पर्याय नाही आता.
शेतकरी बांधवाचं जीवन सध्या मुठीत आहे, भेदरलेलं आहे. शेतामध्ये कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही. आता याच परिसरामध्ये आपण पाहतोय चारीही बाजूने ऊस आहे, मका आहे, इतर काही गवत वगैरे आहे. बिबट्या कुठेही दबा धरून हल्ला करू शकतो. आता ही माणसं खाली बसून कांद्याचं रोप उपटतायत. जर बिबट्या अचानक मागून आला, माणूस कामात गर्क असतो आणि एखाद्याची मान पकडली आणि घेऊन गेला तर यांच्याकडे कुठलं इन्स्ट्रुमेंट नाही, हल्ला होऊ शकतो. वन खात्याने, राज्य सरकारने सतर्क राहायला हवं. आता शेतामध्ये काम करताना वन खात्याने एक नवीन अभि अभिनव उपक्रम काढला की त्यांना काही बेल्ट वगैरे दिले, त्याला असे खिळ्यासारखे फायबरचे दात आहेत की जेणेकरून बिबट्याने पकडलं तर त्याला मान पकडता येणार नाही. परंतु हा उपाय कायमस्वरूपी नाही. बिबट्या एक वर्गामधून दोन वर्गामध्ये आणता येईल का? त्याला गोळ्या घालण्याची परवानगी मिळेल का? गोळ्या कोण घालणार हाही प्रश्न आहे. घटना घडल्यावर सगळी मंडळी येतात, आंदोलन करतायत, सांत्वन करतायत. पुन्हा जैसे ते परिस्थिती होते, पुन्हा एखादी घटना घडली बेचे पाडे पंचावन्न. राज्य सरकारने सतर्क व्हायला पाहिजे, कायमस्वरूपी बिबट्यांचा बंदोबस्त करायला हवा. एकतर जिथे बिबट्या दिसेल तो पकडून कुठल्या तरी सुरक्षित ठिकाणी ठेवायला पाहिजे, किंवा सध्याची चर्चा होते हजार बिबटे पकडायचे, मादी हजार पकडायचे, नर यांना पकडून सुरक्षित ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना शेतामध्ये काम करता यावं, शाळकरी मुलांना शाळेतून घरी येताना, शाळेत जाताना पालकांना बरोबर न्यावं लागतं, अंगणामध्ये मुलांना खेळता येत नाही, त्यांचं बालपण पूर्णपणे हरपलेलं आहे, हरवलेलं आहे. त्याला जबाबदार राज्य सरकार आहे. या सरकारला शेतकरी बांधवांचा तळतळाट मोठ्या प्रमाणात आहे. वन खात्याचे मंत्री आणि राज्य सरकार, केंद्र सरकार जे काय करायचं ते करा, परंतु बिबट्याचा बंदोबस्त कायमचा करा अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Pargaon.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.